राहणार कोडवे, श्री दत्तात्रय अलाहाबाद, तालुका जिल्हा सातारा, श्री सुभाषराव निंबाळकर, राहणार कोडवे.
आज या ठिकाणी आपणा सर्वांसाठी आजच्या प्रजासत्ताक दिनी सुगंधी दूध व स्वादिष्ट जिलेबीच्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण त्याचा लाभ घ्यावा.
कोरपड साहेब कृषी सहाय्यक आहेत. हो हो हो, मोठा व्यवसाय आहे.
उद्योजक आहेत ते, ते कसं भेटते?
हा,
माझा व्यवसाय इथं आहे, बिल्डिंग मटेरियल सप्लाय आणि अर्थमूर्ती.
जेसीबी आहे. प- प्रजासत्ताक दिनी अ, मला पालकमंत्र्यांच्या हस्ते अ, कृषी विभागाच्या माध्यमातून एक प्रशस्तीपत्र किंवा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी खरंच त्यांचा मनापासून आभार मानतो. आपल्या शेतीमध्ये अ, तैवान पिंक पेरू, गुजरात रेड पेरू व विविध वनौषधी, कोरफड लागवड, गवती चहा लागवड असे विविध उप- उपक्रम आपण राबवतोय. सेंद्रिय खत निर्मिती करतोय, तो लोकांपर्यंत सप्लाय करतोय. या अ, सर्व कामाची दखल घेऊन खरं तर मला या पुरस्कारासाठी त्यांनी योग्य समजलं आणि मी खरंच कृषी विभागाचा आणि पालकमंत्री तसेच व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवरांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.